मी गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील आणि इकडं चोपड्यात शिवसैनिकांची आतषबाजी. गुलाबराव पाटील यांनी तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्यानं चोपड्यात शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे फटाके फोडून आतषबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्र पाटील, माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील, माजी नगरसेवक राजाराम पाटील, महेश पवार, आबा देशमुख, गोपाल पाटील यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी सेनेच्या कार्यकर्त्यांनी गुलाबराव पाटील व आमदार चंद्रकांत सोनवणे तुम आगे बढो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला.
साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गुलाब भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। चंदू अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
खऱ्या अर्थाने आज चोपडा तालुक्यामध्ये शिवसैनिकाचा उत्साह हा गगनात मावेनासा असा झाला आहे. कारण आताच दोन हजार चोवीसच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अण्णासाहेब माननीय प्राध्यापक चंद्रकांत अण्णाजी सोनवणे यांना घवघवीत असं बत्तीस ते तेहतीस हजार मतांच्या लिडाने चोपडा तालुक्याने तिसऱ्यांदा म्हणजे ताईंना धरून तिसऱ्यांदा आमदारपद दिलेलं आहे. आणि या चोपडा तालुक्याचा इतिहास आहे, चौऱ्याऐंशी बासू बाळू बाळूभाऊ कन्हैया यांच्यापासून चोपडा तालुका हा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यासारखाच राहिलेला आहे. आणि आज गुलाबभाऊंना मंत्रिपदाची जी शपथ दिली गेलेली आहे ही त्यांच्या पस्तीस ते चाळीस वर्षाची शिवसैनिका शिवसेना वाढीसाठी केलेल्या कार्याची ही पावती शिंदे साहेबांनी त्यांना ही दिलेली आहे. आणि परंतु या पावतीमागे चोपड्या जळगाव जिल्ह्यातले जे उर्वरित चार आमदार निवडून आलेले आहेत त्यांच्यामध्ये खास अण्णासाहेबांचा सहभाग आहे. कारण स्वतः पालकमंत्री महोदय मला चौदा बारा तारखेला नाशिकला बोलले आहेत की अण्णासाहेब स्वतः गुलाबभाऊंचे नाव म्हणजे माझे नाव आम मंत्रिपदासाठी सांगत आहेत, म्हणून या मंत्रिपदामागे अण्णासाहेबांचा बी फार मोठा वाटा आहे. हे मी माझ्या झालेल्या संभाषणाने माननीय पालकमंत्री महोदय यांच्या समोर माझे जे संभाषण झालं आहे त्याच्या साक्षीने मी सर्वांसमोर सांगतो आहे. आणि गुलाबभाऊंना मंत्रिपद म्हणजे अण्णांना मंत्रिपद आणि हे दोघं जण जयवीरूची जोडी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चोपडा तालुक्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण गुलाबभाऊंचे विशेष प्रेम चोपड्यावर आहे. झाला कपडा आणि चला चोपडा अशी परिस्थिती गुलाबभाऊची नेहमी असते. आणि गुलाबभाऊ मंत्री झाले म्हणजे असं वाटतं की चोपड्या तालुक्याचाच आमदार हा पालकमंत्री आहे, ही सर्वांची भावना आहे. म्हणून आज सर्वांनी हा आनंद उत्सव साजरा केला आहे. सर्व शिवसैनिकांसाठी आज हे दिवाळीसारखं वातावरण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
लोकनायक न्यूज.